आता पुढच्या प्रकाराकडे जाऊया. बघा या प्रकारामध्ये काय करतात तर एक प्रकारची एक रांग देतात आणि त्या रांगेमध्ये मुलं आणि मुली उभ्या करतात. उभे करताना काय करतात तर मुलांच्या मागे मुलगी किंवा मुलगीच्या मागे मुलं अशा प्रकारे उभा करतात व त्याची संख्या देतात. आपण प्रश्न समजून घेऊया हे दोन, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की या प्रकारचा जर प्रश्न असेल तर त्याचं उत्तर आपण कशा प्रकारे मिळवू शकतो. प्रश्न असा आहे, एका रांगेत एका मुलानंतर दोन मुली याप्रमाणे 28 मुलांच्या रांगेत अनुक्रमे मुला मुलींची संख्या किती? आता एक लक्षात घ्या, या प्रश्नाचा अर्थ काय होतो बघा, एका रांगेत एका मुलानंतर दोन मुली, याचा अर्थ असा आहे एक मुलगा असेल तर दोन मुली उभारणार, पुन्हा एक मुलगा उभारणार, पुन्हा दोन मुली उभारणार. का? तर या प्रश्नाचाच अर्थ तसा आहे, एका मुलानंतर दोन, पुन्हा एकानंतर दोन. बघा एकानंतर दोन मुली, एकानंतर दोन मुली, पुन्हा एकानंतर दोन मुली, याप्रमाणे ते उभे राहणार. आणि तर आपल्याला मुला मुलींची संख्या अनुक्रमे किती विचारलेली आहे, म्हणजे मुलाची आणि मुलीची असे अनुक्रमे विचारले. अनुक्रमे याचा अर्थ लक्षात घ्या, मुलगा इथं मुलीचा उच्चार केलाय, याचा अर्थ आहे मुलगा, म्हणजे मुलगा आणि नंतर मुलीची संख्या सांगायची. चला आता या प्रकारचे प्रश्न सोडवताना काय करायचं तर प्रश्नात ज्याच्यासाठी जो अंक दिलाय तो त्याच्यासाठी नेमून द्या. उदाहरणार्थ एका मुलानंतर, एका मुलानंतर याचा अर्थ मुलासाठी काय हो, एक, मुलगा बरोबर एक. का हो? कारण एका मुलानंतर, मग या एका मुलानंतर म्हणून मुलगा बरोबर एक केला. मुली किती आहेत बघा, दोन मुली आहेत, मग मुलगीसाठी किती वापरताय अंक? मुलगीसाठी वापरा दोन अंक, बरोबर. मुलगा एक, मुलगी दोन, म्हणजे जेणेकरून मोजायला सोपं जाईल. चला एक मुलगा दोन मुली, एक मुलगा दोन मुली, एक मुलगा दोन मुली. चला पुन्हा एक, पुन्हा दोन, पुन्हा एक, पुन्हा दोन, पुन्हा एक, पुन्हा दोन, पुन्हा एक, पुन्हा दोन, असं कितपत कधीपर्यंत करायचं आम्ही? तर लक्षात घ्या त्याच्यामध्ये एकूण मुलं किती आहेत, याप्रमाणे 28 मुलांच्या रांगेत, याचा अर्थ ही रांग 28 जणांची भरली पाहिजे तेव्हा आपण थांबायचं आहे. चला बघूया किती भरले, 1 आणि 2 3, 1 4 6 7, 2 2 9 आणि 1 10, 2 12 आणि 1 13, 2 15 आणि 1 16, 2 18 आणि 1 19, 2 21 झाले. आपल्याला 28 पाहिजे. चला पुन्हा गाडी सुरू, 1 2 1 2 1 2 1 आणि 2. चला आता बघूया पुरतंय का. 1 आणि 2 3, 3 आणि 1 4, 4 आणि 2 6, 6 आणि 1 7, 7 आणि 2 9, 9 आणि 1 10, 10 आणि 2 12, 12 आणि 1 13, 13 आणि 2 15, 15 आणि 1 16, 16 आणि 2 18, 18 आणि 1 19, 19 आणि 2 21, 21 आणि 1 22, 22 आणि 2 24, 24 आणि 1 25, 25 आणि 2 27, 27 आणि 1 28. याचा अर्थ हे इकडचं पुसून दिलं तरी चालेल.
झालं बघा, इथपर्यंत बरोबर रांग झाली आपली. याचा अर्थ 28 बरोबर बसलेत का? लक्षात घ्या, याच्याकडे पण आपल्याला लक्ष द्यावं लागतं. 28 भरले पाहिजेत, 28 भरले. आता 28 भरल्यानंतर बघा इथं 1 2 पूर्ण झालं म्हणून थांबायचं नाही. 2 नंतर परत काय येतं? 1, म्हणून 1 मांडलं, कारण इथं 27 झालते, मला 28 भरायचे, तर इथं 1 बरोबर झाला बघा मुलगा, कारण मुलगा एकच आहे, बरोबर का? म्हणून तो 1 ऍडजस्ट केला तिथं. चला आता पुढे जाऊया. पुढचा जर आपण विचार केला तर आता हे मोजायचं आहे आपल्याला. काय मोजायचं आहे तर मुलगा किती आणि मुलगी किती, कारण अनुक्रमे विचारलंय. पर्याय पण फसवेत. 18 10 8 20 20 8 10 18, याचं उलट इथं केलंय, याचं उलट इथं केलंय. याचा अर्थ ॲक्युरेट आपल्याला मुलगा आणि मुलगी याचं अनुक्रमेच उत्तर द्यायचं आहे. चला सुरुवातीला काय विचारलंय? मुलगा. मुलगाचा आधी काढूया. मुलगा म्हणजे कोण आहे हो? मुलगा हा 1 आहे. चला मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि हा 10. मुलगा किती आहे? 10. बघा पहिल्यांदा आता याच्यात पण आपण स्मार्ट वर्क करू शकतो. पहिल्यांदा 10 असं कोण आहे? बघा पहिल्यांदा 10 आहे असं इथं एकच पर्याय आहे. मग लिहून टाका पर्याय क्रमांक 4 उत्तर आहे आपलं. आता मुलगीची संख्या काढायची तर काढूया. चला 2 4 6 8 10 12 14 16 आणि 18. बघा इथं 18 आहे. याचा अर्थ मुलं 10 आणि मुली किती आहेत? 18. मग 10 आणि 18 असंच पाहिजे. 10 1 नंबरला पाहिजे ना 18 2 नंबरला पाहिजे. तुम्ही म्हणाल सर 18 10 चालतंय की नाही, कारण अनुक्रमे विचारलंय. मुलं किती आहेत? 10, मुली किती आहेत? 18, म्हणून असंच पाहिजे. मग असंच कोणीकडे आहे? पर्याय क्रमांक 4 मध्ये. म्हणून विद्यार्थी मित्रांनो पहिल्यांदा 10 नंतर 18 असं कोणीकडे? पर्याय क्रमांक 4 मध्ये. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 असं आपल्याला मिळणार आहे. याच्यासारखाच खाली एक प्रश्न घेऊया जेणेकरून आपला हा भाग समजण्यास सोपा होईल, मदत होईल, पाया पक्का होईल. 3 मुलीनंतर 1 मुलगा, मुलीसाठी किती अंक आहे? 3. लिहून टाका. मुलगी बरोबर किती झालं तर 3, बरोबर. तर मुलगाला किती? 1. इथे लिहून टाका मुलगा बरोबर 1. समजावं म्हणून लिहून घ्यायचं असं. चला मुलीनंतर मुलगा आहे ना, याचा अर्थ इथं 3 येणार आहे. बघा मुलगी नंतर कोण आहे? मुलगा, 1 येणार आहे. चला गाडी सुरू करूया. 3 नंतर 1, हे आधी फिक्स करून घ्यायचं कशानंतर काय. मुली नंतर म्हणजे 3 नंतर मुलगा म्हणजे 1, पुन्हा 3 नंतर 1, पुन्हा 3 नंतर 1, पुन्हा 3 नंतर 1, पुन्हा 3 नंतर 1. चला बघूया आपलं झालंय का. बघा 3 आणि 1 4, 4 आणि 3 7, 7 आणि 1 8, 8 आणि 3 11, 11 आणि 1 12, 12 आणि 3 15. इथं थांबा. इथं का थांबावं बघा बरं जरा. इथं थांबण्याचं कारण असं आहे की आपल्याला किती संख्या दिली आहे? 15 मुलं असतील तर मुलं आणि मुली मिळून किती आहेत? 15. चला बघूया परत. 3 आणि 1 4, 4 आणि 3 7, 7 आणि 1 8, 8 आणि 3 11, 11 आणि 1 12, 12 आणि 3 15. 15 मुलं बरोबर बसली. बास, इथंच रांग बास करा. आणि आता काय काय विचारलं आपल्याला? मुलींची संख्या विचारली. इथं फक्त मुलींची संख्या विचारली. मग मुलगीसाठी कोण आहे हो? मुलगीसाठी 3 आहे. मुलगीसाठी जरी 3 असलं तरी या 3 मुले येते आणि मग एक मुलगा, हे लक्षात घ्या. नाहीतर तुम्ही काय म्हणणार 1 2 3 4, पर्याय 4 असलं की 4 लिहून टाकचाल, तसं नाही.
ही 3 मुली आहेत त्या, लक्षात घ्या, म्हणजे या 3 या 3 6 असं आपल्याला धरायचं आहे. तुम्ही कधी कधी काय करू शकता, 1 2 3 4 चुकेल उत्तर. या 3 मुली आहेत, जर तसं धरलं तर 3 न गुणा परत, मग बरोबर उत्तर येईल. चला, या 3 मुली आहेत, 3 आणि 3 6, 6 आणि 3 9, 9 आणि 3 किती झाले, 12 झाले बघा, 12 मुली. म्हणजेच काय, या रांगेमध्ये जर अशी प्रक्रिया असेल तर एकूण 12 मुली असतील आणि 12 कोणीकडे आहे, पर्याय क्रमांक 4 मध्ये. म्हणून विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 12 असं आपल्याला मिळणार आहे. आता शेवटच्या प्रकाराकडे आपण आलेलो आहोत. तुम्ही म्हणाल की सर 30 प्रकार आम्ही केव्हा लक्षात ठेवायचे? प्रकार जरी 30 असले तरी आपण एक समजावण्यासाठी प्रकार म्हटले. तुम्ही प्रकाराच्या संख्येकडे अजिबात बघू नका, याच्याकडे तुम्ही अजिबातच बघू नका. तुम्ही फक्त प्रश्नांच्याकडे बघा डायरेक्ट. प्रश्नांच्याकडे जर आपण बघितलं, आता या प्रश्नाचं जर आपण वाचन केलं तर बघा शेवटची मिश्र स्वरूपाचे प्रश्न आपण बघणार आहोत 2, आणि आपला हा भाग संपणार आहे. आपण परत नवीन घटकाला सुरुवात करणार आहोत. बघा प्रश्न असा आहे, 39 पताकांच्या रांगेत लाल रंगाची पताका मध्यभागी आहे, तर तिच्या नंतरच्या लगतच्या पांढऱ्या पताकेचा क्रमांक कितवा असेल? व कंसात सूचना काय बघा, 2 पर्याय अचूक. आता एक लक्षात घ्या, आपल्याला परीक्षेला 2 पर्याय अचूक यासाठी प्रश्न येतो. संख्यांच्या मांडणीतील सूत्र ओळखणे असेल किंवा कोणताही घटक असेल तर त्याच्या बाबतीत 2 पर्याय अचूक यासाठी प्रश्न असतात. 2 पर्याय अचूक याचा अर्थ काय, अचूक म्हणजे बरोबर, याचा अर्थ 2 पर्याय यामध्ये बरोबर आहे, एक नाही 2 बरोबर आहे. हे लक्षात घ्या. कोणत्याही घटकावर आधारित 2 पर्याय अचूक हा प्रश्न येतो, तो आपल्याला सोडवायचा आला पाहिजे, हे लक्षात घेऊया. चला कसं तर ते सोडवूया. 39 पताकांच्या रांगेत, म्हणजे रांगेत पताका किती येतो, रांगेत पताका आहेत 39, बरोबर. तर मध्यभागी, आता जर आपल्याला रांगेतील एकूण पताका दिल्या तर मधला आपण सहज काढू शकतो. इथं मुलांच्या ऐवजी फक्त पताका वापरले, सोपा आहे. 39 आहे तर त्याचा विभाग करा. बघा इकडे 19 गेले, इकडे 19 पताका गेल्या, 19 दुने 38 आणि मधला 39. किंवा जर असं नाही जमलं तर एक कमी करून टाका, 38 झाले. इकडे 19 पताका घ्या, इकडे 19 घ्या, समसमान झाल्या का? आता मध्ये उभी करा. मध्ये उभी असणारे पताका कोणते, तर लाल रंगाचे, बरोबर का, लाल रंगाचे. आता एक लक्षात घ्या, मध्ये असणारी जरी लाल रंगाची असली तर या लाल रंगाचा पताकाचा क्रमांक कितवा, 19 नंतर कितवा येणार आहे, 20वा, म्हणजे लाल रंगाची 20 आहे. परंतु आपल्याला विचारलंय काय हो, विचारलंय तिच्या नंतरच्या लगतच्या पांढऱ्या पताकेचा क्रमांक. तिच्या नंतरच्या म्हटलंय म्हणजे हिच्या नंतर कोण, नंतर म्हणलं की इकडं जायचं, आपण ठरलं इकडं, नंतरच्या लगतच्या, लगतच्या म्हणजे शेजारच्या पांढऱ्या, याचा अर्थ इथं पांढरी पताका आहे, बरोबर, पांढरी पताका लक्षात घ्या. तर या पांढऱ्या पताकेचा क्रमांक कितवा, आता हिच्या नंतर आहे, मग 20 नंतर काय येतो, 21 येतं.
20 नंतर काय ते 21, तर पांढऱ्या पताकेचा क्रमांक कितवा? आता विचारले डावीकडून उजवीकडून, आपल्याला माहितीये ही आहे डावी, ही आहे उजवी. चला मोजूया. आता जर पांढऱ्या पताकेचा विचार केला डावीकडून, तर डावीकडून कितवी ही? 21वी आहे बघा, आहे का? डावीकडून 21वी. मग डावीकडून 21 आहे का? बघा बरं पर्याय बघा इथं आहे डावीकडून 21वा, म्हणजे एक आपला पर्याय निघाला. आता एक लक्षात घ्या, दोन पर्याय अचूक मध्ये दोनही पर्याय बरोबर लागतात, त्यातला एकच आपल्याला सापडलाय. आता आपल्याला काढायचा आहे उजवीकडून, मग उजवीकडून 18वा आहे का उजवीकडून 19वा आहे हे आपल्याला ठरवायचं आहे. आता आपण हेही शिकलोय की पुढून जर नंबर दिला असेल तर मागून पण काढू शकतो आपण. कसा? तर बघा आता डावीकडून 21वा बरोबर आलाय, आता आपल्याला दुसरी पद्धत घ्यायची आहे. चला एकूण पताका किती आहेत? 39. मग 39 पताकाचा इकडून म्हणजे पुढून कितवा क्रमांक आहे? 21. म्हणजे 39 पैकी 21 पताका निघून गेल्या. घेतलाय का नाही हा प्रश्न आपण? लक्षात घ्या, डावीकडून म्हणजे सुरुवातीपासून 21वा क्रमांक आहे, याचा अर्थ याचा पुढून पुढून कितवा क्रमांक आहे? 21वा. तर मागून काढायचा आहे आता, म्हणजे उजवीकडून काढायचा आहे. ही उजवी आहे ना, उजवीकडून काढूया. 39 पैकी 21 गेल्या, राहिल्या किती? 1 आणि 8 9 आणि 2 आणि 1 3, याचा अर्थ 18 पताका इकडे शिल्लक पडल्या. बघा 21 झाल्यात, 39 पैकी 21 झाल्या, 18 शिल्लक पडल्या. या 18 नंतर इकडून काढायचा आहे, 18 नंतर काय येतं? 19 येतं. म्हणजे 18 नंतर 19वा क्रमांक या पांढऱ्या पताकाचा असणार आहे, पांढरी पताका, लक्षात घ्या. मग 19 पाहिजे, इकडून 19 ना, मग उजवीकडून 19वा कोण आहे? बघा पर्याय क्रमांक 3 आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 पण आहे आणि पर्याय क्रमांक 3 पण आहे. किती फसवलंय बघा, इथं 18 20 दिलंय, इथं 19 21 दिलंय, म्हणून ॲक्युरेट उत्तर आपल्याला ठरवता आलं पाहिजे. उजवीकडून 19वा हेच उत्तर बरोबर आहे, जे की आपण आता बघितलं 39 पैकी 21 गेल्या, इकडे 18 आहे, म्हणजे उजवीकडून 18 झाले की ही 19वी येणार आहे, म्हणजे पांढरी पताका 19वी असणार आहे उजवीकडून. मग उजवीकडून 19वा कोण आहे? तर पर्याय क्रमांक 3 मध्ये. म्हणून या अशा प्रश्नाचे तुम्हाला दोन पर्याय रंगवावे लागणार आहेत, एक पर्याय क्रमांक 1 पण रंगवायचा, पर्याय क्रमांक 3 पण रंगवायचा. हे दोनही बरोबर आले तरच तुम्हाला याचा गुण मिळतो, हे लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 डावीकडून 21वा व उजवीकडून 19वा हे दोनही याचं उत्तर आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर शेवटच्या प्रश्नाकडे येऊया. प्रश्न असा आहे, धावण्याच्या शर्यतीत जॉन आणि अहमद यांनी भाग घेतला. जॉन म्हणाला माझा क्रमांक 15वा असून माझ्या पुढे अहमद हा तिसरा होता, तर अहमद म्हणतो मी शेवटून 6वा होतो, तर रांगेत एकूण किती मुलं आहेत? आपण काय करायचं तर याची आकृती तयार करायची, आपल्याला सोपं जातंय. बघा धावण्याच्या शर्यतीत जॉन आणि अहमद यांनी भाग घेतलाय. जॉन म्हणाला माझा 15वा क्रमांक आहे, लिहून घे इथं जॉन. बघा इथं लिहिलं मी जॉन, या जॉनचा क्रमांक किती आहे? 15वा. ओके, जॉन मी 15वा मांडला.
असून माझ्या पुढे, आता याची पुढची मागची बाजू फिक्स केली पाहिजे, तर आपण ठरवलंय हा भाग पुढे आहे आणि हा भाग मागे आहे, बरोबर. आता ही पुढून आहे, हे मागून आहे. तर काय म्हणतोय जॉन म्हणतोय, जॉन म्हणाला माझा क्रमांक 15वा असून माझ्या पुढे म्हणजे या जॉनच्या पुढे अहमद हा तिसरा होता. पुढे याचा अर्थ या बाजूला, इकडं आपण काढत आलं पाहिजे, इकडं. चला कितवा आहे? तिसरा. हा झाला पहिला, हा झाला दुसरा आणि हा झाला तिसरा. याचा अर्थ हा कोण आहे? हा आहे अहमद. लक्षात घ्या बघा, जॉनच्या पुढे अहमद तिसरा, 1 2 3. प्रश्नातल्या सूचनेनुसार मी आकृती काढली. त्यानंतर अहमद काय म्हणतो की मी शेवटून सहावा होतो. शेवटून याचा अर्थ मागून, शेवटून याचा अर्थ मागून. आता अहमदला सहावा करायचा आहे. सध्या अहमद कितवा होतोय बघा, हा 1 2 3 आणि 4, चौथा होतोय. इथं जर मी 2 मुलं उभी केली तर आता बघा अहमद मागच्या बाजूकडून सहावा होतोय का? 1 2 3 4 5 6, झाला का सहावा शेवटून? बघा अहमद शेवटून सहावा झाला, आपलं बरोबर आलं. आता विचारलंय रांगेत एकूण किती मुले आहेत. आता किती मुलं आहेत तर लक्षात घ्या, इथं जॉनचा 15वा झालाय, तर हे 16 आणि हे 17, संपलं. बघा जॉनचा ऑलरेडी 15वा नंबर आहे, सांगितलाय पुढून, पुढून याचा अर्थ सुरुवातीपासून. मग हे 15, हे 16 आणि हे 17, याचा अर्थ रांगेत मुलं किती आहेत? 17 मुलं आहेत. मग 17 आहे का? 17 आहे पर्याय क्रमांक 4 मध्ये. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 17 असं आपल्याला मिळणार आहे. हाच भाग अजून एकदा समजून घेऊया. बघा जॉन म्हणतो माझा क्रमांक 15वा आहे. बघा जॉनचा क्रमांक 15वा झाला व माझ्या पुढे अहमद हा तिसरा आहे. ही पुढची बाजू झाली आणि ही शेवटची किंवा मागची. जॉनच्या पुढे अहमद तिसरा आहे, हा 1 नंबरला, हा 2 नंबरला आणि 3 नंबरला अहमद झाला. परंतु अहमद काय म्हणतो की मी शेवटून सहावा आहे. आता अहमद शेवटून म्हणजे मागून सहावा आहे. आता या दोन रेषा नव्हत्या तर आपण काय बघितलं, 1 2 3 4, अहमद शेवटून चौथा होतोय, पण प्रश्नात सहावा म्हटलंय. दोन मुलं उभी करा, 1 2 3 4 5 6, झाला का शेवटून सहावा? मग रांगेत किती मुलं आहेत हे लक्षात घ्या. पुढून जर याचा 15वा असेल किंवा जॉनचा 15वा नंबर असेल तर 16 आणि 17, याचा अर्थ रांगेत किती मुलं आहेत तर 17 मुलं आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आज आपण रांगेतील स्थान याचा उर्वरित भागाविषयी आपण चर्चा केली. त्याचबरोबर प्रत्येक प्रश्नावर आधारित आपण सराव घेतला, तो कशा प्रकारे सोडवू शकतो हेही बघितलं. पहिला भाग असो किंवा हा भाग असो, दोन्ही भागांचा तुम्हाला सराव करायचा आहे. त्या दोन्ही भागांवर तुम्हाला क्वेश्चन बँक टेस्ट स्वरूपात मिळणार आहे, ती तुम्ही काळजीपूर्वक सोडवा, जेणेकरून तुमचा हा भाग चांगलाच पक्का होण्यास मदत मिळणार आहे. लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा प्रश्न सोडवता, तुम्ही जेव्हा सराव करता, सराव केल्यानंतर वेगवेगळ्या प्रश्नांची माहिती तुम्हाला मिळते व ते उत्तर सोडवल्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स वाढतो, तुमचा आत्मविश्वास वाढून तुम्ही चांगलं कौशल्य यामध्ये मिळवू शकता. आज आपण कूट प्रश्न यातल्या रांगेतील स्थान याबद्दल माहिती घेतली. पुढच्या तासिकेला आपण कूट प्रश्न याच घटकातील पुढच्या नवीन उपघटकाबद्दल म्हणजे दिशा या उपघटकाबद्दल माहिती घेणार आहोत. धन्यवाद.